Marathi antimshabd daily digital news चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
मुरबाडची लेक तनिष्का म्हाडसे मराठी चित्रपटसृष्टीत झळकणार. चौदा नोव्हेंबरला रील स्टार मराठी चित्रपटाचा महाराष्ट्रभर प्रदर्शन. मुरबाड तालुक्यातील दहिवली पारतळे गावची लेक आणि सध्या डोंबिवली येथे वास्तव्यास असलेली तनिष्का महेंद्र म्हाडसे ही इयत्ता सातवीची विद्यार्थिनी येत्या चौदा नोव्हेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणाऱ्या रील स्टार या पहिल्या मराठी चित्रपटात बालकलाकाराच्या भूमिकेत झळकणार आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल भरत दळवी युवा विकास मंच, मुरबाड विधानसभा यांच्या वतीने तनिष्काचा विशेष गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास तनिष्काचे आईवडील, बहीण आणि मंचाचे पदाधिकारी उपस्थित होते. मुलाखतीदरम्यान तनिष्काने सांगितले की यापूर्वीही तिने अनेक जाहिरातींमध्ये आणि मालिकांमध्ये काम केले आहे. आईवडिलांचा आशीर्वाद, शाळेचे पाठबळ आणि दिग्दर्शकांचे मार्गदर्शन यामुळेच ती या क्षेत्रात आत्मविश्वासाने वाटचाल करत आहे. भविष्यात अभिनय क्षेत्रात अधिक उंच भरारी घेण्याचा तिचा मानस आहे, असे तिने सांगितले. रील स्टार हा मराठी चित्रपट चौदा नोव्हेंबरपासून राज्यभर प्रदर्शित होत असून सर्वांनी हा चित्रपट आवर्जून पाहावा, असे आवाहन या उदयोन्मुख बाल कलाकाराने केले. भरत दळवी युवा विकास मंचतर्फे तनिष्काच्या या यशाचे कौतुक करत तिचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तनिष्काच्या या यशामुळे मुरबाड तालुक्याचा अभिमान दुणावला असून स्थानिक नागरिकांत आनंदाचे वातावरण आहे.
नमस्कार. आज आपल्या सोबत आहे डोंबिवलीमध्ये राहणारी आणि मुरबाड तालुक्यातल्या दहिवली पारतळे गावची लेक, जी रील स्टार या मराठी चित्रपटाच्या माध्यमातून येत्या चौदा तारखेपासून आपल्याला पडद्यावर, थिएटरमध्ये आणि टॉकीजमध्ये पाहायला मिळणार आहे. आपल्या सोबत आहे रील स्टार या मराठी चित्रपटामध्ये बाल कलाकाराची भूमिका जिने केलेली आहे ती तनिष्का महेंद्र म्हाडसे. प्रथमतः तुझं मनापासून अभिनंदन. चौदा तारखेला तुझा चित्रपट येतो आहे. सगळा महाराष्ट्र तुझा चित्रपट बघणार आहे. पहिलाच मराठी चित्रपट आहे आणि त्यामुळे फार मोठी जबाबदारी तुझ्यावर आलेली आहे. काय आव्हान करशील प्रेक्षक वर्गाला आणि महाराष्ट्राला?
नमस्कार, मी तनिष्का महेंद्र म्हाडसे. रील स्टार हा माझा पहिलाच मराठी सिनेमा आहे. ह्याचे डिरेक्टर्स आहेत सिमी जोसेफ सर आणि रॉबिन वर्गीस सर. तसेच या सिनेमाचे प्रोड्युसर आहेत जॉस अब्राम सर. मी या मूवीमध्ये भूषणदादा मुंजवे आणि उर्मिलाताई जगताप यांच्या मुलीचा रोल सोनल हा केला आहे. तसेच मी याआधी सिरियल्स, ॲड्स आणि फॅशन शो, सॉन्ग ह्याच्यात काम केलेलं आहे. हे सगळं पॉसिबल झालं माझ्या ओंकार इंग्लिश मीडियम स्कूलमुळे. आमचे respected principal ma'am Vijaya ma'am आणि चेअरमॅन दर्शना सामंत मॅम आणि सगळे टीचर्स, सुपरवायझर्स ह्या सगळ्यांचा कायम माझ्यासोबत सपोर्ट होता, म्हणून मी आज इथवर आहे.
तर येत्या चौदा तारखेला रील स्टार हा माझा सिनेमा येत आहे, तरी आपण सगळ्यांनी आपल्या कुटुंबासोबत हा सिनेमा जवळच्या चित्रपटगृहात बघावा. धन्यवाद.
जाहिरात क्षेत्रामध्ये, चित्रपटामध्ये, मालिकांमध्ये तू अगदी लहान वयापासून सुरुवात केलेली आहे.
हो,
अ, तर हा जो क्षण आहे तुझ्यासाठी तो कितव्या वयापासून आला, केव्हा तुझी सुरुवात झाली?
अ, मी पाचवीला असल्यापासून सिरियल्समध्ये वगैरे काम करत आहे. अ, पहिल्यांदा मी दोन फॅशन शोज केले.
हां.
त्यानंतर मराठी सिरियल्स जसं की पुण्या राजाची गतुराणी, लग्नाची बेडी आणि हिंदी सिरियल इमली ह्याच्यात मी काम केलं होतं.
हम्म.
तसेच digital ad, T T academy आणि प्रोटीन एक्स आणि त्यानंतर माझा एक अल्बम सॉन्ग आहे मराठी तू येता गणराया आणि आता रील स्टार ही फिल्म माझी रिलीज होत आहे.
कलाकार जेव्हा पडद्यावर येतो तेव्हा त्याला शाळा घडवते, म्हणजे अगोदर शाळेतल्या कार्यक्रमात भाग घेतो कलाकार. तर तू काय असे कार्यक्रमाच्यात भाग घ्यायची का शाळेतल्या छोट्या मोठ्या, तर त्यामधून तुला काय शिकायला मिळालं?
हां, अ, म्हणजे कॉम्पिटिशन्स असायचे आमच्या स्कूलमध्ये, जसं की स्पीचवर कॉम्पिटिशन किंवा ड्रॉइंग कॉम्पिटिशन, ह्याच्यात मी पार्टिसिपेट करत होते.
हां. आणि इतर काही कल्चरल ॲक्टिव्हिटीजमध्ये, समजा डान्समध्ये किंवा अभिनयामध्ये?
हां, कथ्थक अ, कथ्थक डान्स वगैरे मग मी करते. अ,
हां. आता तुझ्या चेहऱ्यावरचा जो हावभाव आहे तो लोक बघणार आहे, म्हणजे तुझ्या चेहऱ्यावरचा हावभाव आणि अभिनय कसा आहे, तर अभिनयाची सुरुवात कशी झाली तुझी? शाळेमध्येच झाली का? नाटकात वगैरे काम केलेलं आहे का काही?
अ, नाही.
सुरुवात कशी झाली मग डायरेक्ट सिरियलमध्ये?
हो, सिरियल.
याच्यासाठी तुला कोणाचा सपोर्ट मिळाला का, म्हणजे शाळेतून, आईवडिलांच्या माध्यमातून?
हो, म्हणजे आईवडिलांचा सपोर्ट तर होताच आणि स्कूल्समध्ये पण सपोर्ट, म्हणजे नोट्स वगैरे लागले तरी मला फोनवरती पाठवाय पाठवायचे टीचर्स, फ्रेंड्स सगळेच.
हां हां. आता सुद्धा तसंच चालू आहे, धावपळ चालू आहे.
हो.
आता समजा हा मराठी चित्रपट येतोय तर पुढे हिंदी पडद्यावर येण्याची काही संधी आहे का?
हं. हो, माझा अ, हिंदी मूव्ही येत आहे अ, लवकरच.
कोणता?
अ, नाव अजून डिक्लेअर नाही केलेलं आहे, बट
म्हणजे मराठी चित्रपट आता तुझा येणारच चौदा तारखेला, पण हिंदी पडद्यावर सुद्धा तुला येण्याची संधी आहे.
हो. हो.
तर मालिकेमध्ये सुद्धा तुला संधी मिळाली, नंतर तुझा हा प्रवास पुढे सुरू झाला.
हो.
बरं, आता हा चौदा तारखेला चित्रपट, मराठी चित्रपट सगळे बघणार आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
हं. हां.
बघा, या होत्या आपल्यासोबत तनिष्का महेंद्र म्हाडसे, यांचा पहिला मराठी चित्रपट येतो आहे येणाऱ्या चौदा नोव्हेंबरला. त्यामुळे तनिष्का म्हाडसे यांनी आपल्याला आव्हान केलेलं आहे आणि त्यानुसार मी सुद्धा आपल्याला सगळ्यांना विनंती करतो का चौदा तारखेला जरूर आपण थिएटरमध्ये, टॉकीजमध्ये जाऊन मुरबाडच्या लेकीचा, डोंबिवलीमध्ये राहणाऱ्या लेकीचा रील स्टार हा चित्रपट या ठिकाणी पाहावा अशी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. अनुभव, जे अनुभव येणाऱ्या नवीन कलाकारांना सुद्धा, नवोदित जे बालकलाकार आहेत त्यांना फायदेशीर ठरणार आहेत आणि त्यामधून अनेक कलाकार भविष्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.